आज मी कुठलंही वाटण न बनवता एकदम झटपट बिना तामझाम मस्त असं झणझणीत ग्रेव्हीचं चिकन बनवते आहे. त्याच्यासोबत भरपूर लेयर्स असणारी मस्त मऊसूत अशी चपाती देखील आपण बनवतोय. सगळ्यात पहिल्यांदा चिकन बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. हे पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एकदाच हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाच ते सहा चमचे दही घालायचं आहे. दही जास्ती आंबट नसलं पाहिजे, फ्रेश दही घ्यायचं आहे. लाल तिखट एक चमचा घालायचा आहे. हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळं या चिकनला आपल्याला छान असं लावून घ्यायचं आहे. गरम मसाला नसेल तर इतर कोणताही चिकन मसाला, मटन मसाला तुम्ही इथे वापरू शकता. आता हे सगळं छान असं चिकनला चोळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मॅरिनेट करून आपल्याला बाकीची तयारी होईपर्यंत बाजूला ठेवायचं आहे. तुमच्याकडे जास्ती वेळ असेल तर एक ते दोन तास किंवा अर्ध्या तासासाठी तुम्ही हे बाजूला ठेवू शकता, पण इथे बाकीची तयारी होईपर्यंत मी हे बाजूला ठेवलं आहे. आता मस्त अशी लेअरची चपाती बनवण्यासाठी इथे मी गहू पीठ घेतलं आहे तीन कप. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं पहिल्यांदा कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून छान मऊसूत अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळत असताना यामध्ये तेल वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही आहे. फक्त मीठ आणि पाणी घालून ही कणिक मळून घ्यायची आहे. चपातीसाठी तुम्हाला जशी सैलसर किंवा घट्ट कणिक लागते त्या पद्धतीने ही कणिक मळून घ्यायची आहे. फक्त मऊसूत अशी मळून घ्यायची आहे. ही इथे कणिक मळून तयार आहे. आता ही मी दहा मिनिटे भिजण्यासाठी बाजूला ठेवते आहे. चिकनच्या ग्रेव्हीसाठी आपण कुठलंही वाटण बनवणार नाही आहे. तर इथे मी तीन ते चार मोठे मोठे कांदे घेतलेले आहेत. यासाठी आपल्याला भरपूर कांदे लागणार आहेत. कांदे कट करून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला एकदम बारीक असे हे कांदे कट करून घ्यायचे आहेत. चॉपरमध्ये देखील तुम्ही हे कट करून घेऊ शकता. चार कांदे मी इथे कट करून घेतलेत. या चिकनसाठी आपल्याला फ्रेश अशी आलं लसूण पेस्ट बनवायची आहे. सहा ते सात लसूण पाकळ्या आणि थोडंसं जास्तीचं आलं मी इथे घेतलं आहे. हे ठेचून घालायचं आहे. अगोदर बनवलेलं किंवा विकतचं आलं लसूण पेस्ट यासाठी वापरू नका. फ्रेश आलं लसूण पेस्ट यामध्ये घाला हे मी सजेस्ट करेन, कारण त्याचा फ्लेवर या चिकनमध्ये अप्रतिम असं येतो. आणि हे आलं लसूण पेस्ट आहे ते खूप बारीक न करता थोडंसं जाडसर असंच ठेवायचं आहे या पद्धतीने. आता हे चिकन बनवण्यासाठी इथे मी दगडी भांडं घेतलं आहे. कुठल्याही भांड्यामध्ये, कढईमध्ये किंवा कुकरमध्ये देखील तुम्ही हे चिकन बनवू शकता. आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला तीन मोठे चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्येच एक मोठा चमचा बटर घालायचं आहे आणि हे गरम करून घ्यायचं आहे.
फक्त तेलामध्ये किंवा फक्त बटरमध्ये तुम्ही ही ग्रेव्ही बनवू शकता. आता हे सगळं छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा शहाजिरे घालते. शहाजिरेमुळे एक वेगळीच चव येते. जर तुमच्याकडे शहाजिरे नसतील तर साधे जिरे तुम्ही यामध्ये घालू शकता. एक स्टार फूल, एक मसाला वेलची आणि तमालपत्र घालायचं आहे. यामध्ये आता बारीक कट केलेला भरपूर असा कांदा घालायचा आहे. अर्धा किलो चिकनसाठी इथे मी मोठे चार कांदे घेतलेले आहेत. याच्यावरती मी थोडंसं मीठ टाकते, म्हणजे कांदा पटकन भाजेल. मीठ टाकून हाय फ्लेमवरती कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. bachelor recipe आहे, बऱ्याच जणांच्याकडे मिक्सर नसतो, तर ही तुम्ही झटपट recipe बनवू शकता. मिक्सरची अजिबात गरज नाही आहे. कांद्याला हलकासा कांद्याचा कलर बदलला आहे. इथे आपण पाहताय गोल्डन कलर आला आहे कांद्याला. हा कांदा आता व्यवस्थित असा भाजला गेला आहे. यामध्ये दोन स्लिट केलेल्या मिरच्या घालायच्या आहेत, आलं लसूण पेस्ट घालायचं आहे बनवलेलं. हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. ही पूर्ण प्रोसेस मी हाय हीटवरतीच करते आहे. आलं लसूण थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला पुदिना आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. हे देखील यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. जेव्हा पुदिना घालायचा आहे तेव्हाच कट करून तो लगेच घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर या चिकनमध्ये छान उतरतो. हे सगळं परतून घेतल्यानंतर यामध्ये मी एक चमचा बेसन घालते. बेसनमुळे ही ग्रेव्ही छान मिळून येते. काही वेळेस आपण ताटामध्ये जेव्हा ही ग्रेव्ही वाढतो तेव्हा ग्रेव्ही बाजूला आणि त्यातलं पाणी बाजूला असं या बेसनमुळे होत नाही, ती छान ग्रेव्ही अशी मिळून येते. हे छान असं आता मी लो हीटवरती परतून घेते. कांदा लसूण मसाला मी इथे घालते. सुरुवातीला आपण लाल तिखट घातलं होतं, ते कमी तिखटाचं होतं, त्यामुळे इथे मी तीन चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे आणि हे सगळं लो हीटवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. हे हलकंसं परतून झालं, याला थोडंसं तेल सुटलं की जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते यामध्ये घालायचं आहे. लगेचच यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते आहे. या मसाल्यामध्ये हे छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची हीट मी अजूनही लो हीटवरतीच ठेवलं आहे. हे सगळं मिक्स केल्यानंतर याच्यावरती थोडंसं मी मीठ घालते. मॅरिनेशनच्या वेळी देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि दोन मिनिटे लो हीटवरती हे असंच थोडंसं शिजवून घेते. दोन मिनिटानंतर याचं झाकण काढायचं. आता मी यामध्ये पाणी घालते. तुम्हाला त्याची कितपत ग्रेव्ही हवी आहे, कितपत सैलसर हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. एक वाटीभर मी यामध्ये पाणी घालते सुरुवातीला, लागलं तर नंतर आणखी घालू शकतो. मी यामध्ये थंडच पाणी घातलं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही गरम पाणी घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
आणि परत याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे चिकन व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी कसुरी मेथी घालतीये. शेवटी कसुरी मेथी घालण्यापेक्षा आत्ताच यामध्ये घातली तर त्याचा फ्लेवर त्यामध्ये छान उतरतो. कसुरी मेथी घालून हे सगळं परत एकदा मी मिक्स करून घेतेय आणि याच्यावरती झाकण ठेवून हे चिकन आता छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे चिकन कुकरला बनवायचं असेल तर ते शिजेल इतपतच पाणी घालायचं आणि एक शिट्टी करून बघायची कितपत शिजलंय. लागलं तर अजून एखादी शिट्टी करून घेऊ शकता, पण सुरुवातीला एकच शिट्टी करून बघा. शक्यतो काही वेळेस एका शिट्टीमध्ये चिकन शिजलं जातं. चिकन शिजायला जास्ती वेळ लागत नाही. दहा ते पंधरा मिनिटे मी हे चिकन शिजवून घेतलंय. आधेमध्ये चेक करून बघायचं, लागलं तर पाणी घालू शकतो. मस्त असं चमचमीत चिकन तयार आहे. यामध्ये आपण टोमॅटो पेस्ट किंवा कुठलंही वाटण घातलेलं नाहीये, तरी देखील तुम्ही याला बघताय अप्रतिम अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. बऱ्याचदा तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चिकन बनवलं असेल, पण एकदा तरी या पद्धतीने बनवून बघा, अप्रतिम अशी याची चव येते. ढाबा स्टाईल हे चिकन बनवून तयार होतं. कुठलंही वाटण नाही, टोमॅटो नाही, अगदी झटपट घरच्याच साहित्यात तुम्ही हे चिकन बनवू शकता. चिकन शिजलंय, मी ते बाजूला ठेवलंय. आता इथे आपली कणिक देखील छान अशी भिजली आहे. मऊसूद भरपूर लेयर्सवाली चपाती आपण बनवतोय. एकदा कणिक एकसारखी मी करून घेतेय. यातला एक आपल्याला गोळा काढून घ्यायचा आहे. गहू पीठ लावून याची छोटीशी चपाती लाटून घ्यायची आहे पहिल्यांदा. थोडीशी चपाती लाटल्यानंतर याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे, थोडंसं गहू पीठ टाकायचं आहे आणि या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला फोल्ड बनवून घ्यायचं आहे. एक फोल्ड केल्यानंतर परत मी त्याला थोडंसं तेल लावून घेते आहे, थोडंसं गहू पीठ टाकलं आहे आणि या पद्धतीने आपल्याला याचा फोल्ड बनवून घ्यायचा आहे. आता हे लाटून घ्यायचं आहे. आपण चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीने लाटायचं आहे. मला ही चपाती चौकोनी लाटायची होती, कारण मुलाला माझ्या चौकोनीच चपाती खायची होती, पण नेहमीच्या सवयीप्रमाणे मी ही गोलच चपाती लाटत गेले. मला चौकोनी काही चपाती लाटता आली नाही, पण चौकोनी चपाती मी बनवली आहे. पुढे ती कशी बनवली आहे मी ती सांगेनच. तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही ही बनवू शकता. या चपातीला चौकोनी बनवण्यासाठी इथे मी कटरनी चौकोनी शेप देऊन घेते आहे. गोल बनवली तरी देखील ती भरपूर लेयर्सचीच बनवून तयार होणार आहे, त्यामुळे तुम्हाला गोल बनवायची असेल तर गोल तुम्ही चपाती याची बनवून घेऊ शकता. इथे मी चौकोनी चपाती बनवून घेतली आहे. आता ही आपल्याला शेकून घ्यायची आहे. हाय टू मीडियम हीटवरती आपण चपाती जशी भाजतो त्याच पद्धतीने भाजायची आहे. दोन्ही बाजूला मी छान असं तेल लावून घेते आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तूप लावा, बटर लावा, काही चालेल. मस्त अशी खरपूस दोन्ही बाजूनी ही चपाती मी इथे शेकून घेतलेली आहे. मस्त गरमागरम अशी चपाती तयार आहे. आपली चिकनची ग्रेव्ही देखील तयार आहे.
ना टोमॅटो आहे ना खोबऱ्याचं कुठलंही वाटण, तरी देखील याची चव भन्नाटच लागते. करून बघा या पद्धतीने. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe करा. इथे आपण पाहताय मस्त अशी याची ग्रेव्ही तयार झाली आहे. जोडीला कांदा लिंबू घेऊन मस्त असा झक्कास बेत तयार आहे. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करा. इथे आपण पाहताय मस्त असे भरपूर लेयर्स या चपातीला आलेले आहेत आणि एकदम मऊसूत अशी चपाती देखील बनली आहे. या पद्धतीने बनवलेली चपाती दुसऱ्या दिवसापर्यंत मऊसूतच राहते. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त आणि झक्कास मेनूमध्ये. धन्यवाद.